गेले, लाईक करून गेले.
आहेर करून गेले काय?
हो. श्री स्वामी समर्थ. आहेर करून गेले दाजी म्हणत आहे. नमस्कार नमस्कार, शुभरात्री. लाईक डन करून गेले आहे. कोणी केले? धन्यवाद लाईक केल्याबद्दल, पण कुणीच नाहीये. झालं की जेवण? नाही कुणी लाईक केले. आले आले. स्वागत आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. 2 लाईक झालेले आहे. कोण आहे? लाईक करून गेले होते. सर्वांना शुभरात्री. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का?
अभय सोमशी.
जेवले का? हो हो, जेवण झाले. जरा असं असं करू का मग?
कर ना.
असते. हो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, म्हणजे कळेल कोण आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. हा? कशाला पाहिजे मला? छोटे मुलांना उशी नाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. शुभरात्री. जेवण झाले का?
अमरदादा म्हणतात हर हर महादेव.
हर हर महादेव दादा, हर हर महादेव. कुठून आहात दादा? कुठून बघत आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कॉमेंट्स करून नक्की व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. पाऊस आहे का?
सुभाष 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 पाटील दादा म्हणतात पाऊस आहे.
हो हो, पाऊस आहे दादा. भरपूर पाऊस चालू आहे कालपासून.
सुभाष दादा नमस्कार.
सुभाष दादा, कुठं आहात तुम्ही? नमस्कार. कुठं आहात तुम्ही? कालपासून पाऊस चालू झाला आहे इकडे कर्नाटकला. कुठून आहात दादा तुम्ही?
Thunder impact, Thunder impact gaming, okay okay.
hi. Okay, हा.
Yes yes yes, hi baby, hi hi hi.
hi Hi. Baby दिसते का तुम्हाला?
सुनील दादा, सुनील गवाळी दादा, हॅलो हॅलो.
बेबी झोपले. हा, हॅलो दादा, श्री स्वामी समर्थ दादा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेबी उठले, बेबी म्हटल्यावर.
तुला बोलतोय बेबी. नाही नाही, त्या बेबी नाही आहे, ताई आहे.
मला दोन बेबी आहे. अश्विनी सोमशी चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा, व्हिडिओ चेक करा.
ते हाईड कर, हाईड कर तिचं पाचशी कर पटकन.
परत आली वाटतं पण ऍड केलेलं ते.
कर परत.
आता नाही आलं सर. जय जय शिवराय, जय शिवराय दादा.
रामनाथ दादा, जय शिवराय, जय शिवराय. सतीश दादा, हाय हाय.
हाय हाय. ते आलंच ना option.
Back back back. Aditya Tayde, hi hi दादा, आदित्य दादा.
हाय दादा, हाय. कॉमेंट्स चांगल्या करा.
सुभाष पाटील दादा, तुमचं शिक्षण किती झालं आहे? 10वी पास आहे.
मला विचारत आहेत का? तर 10वी. So yes ma'am. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
युवराज युवराज मराठे, जय जय नारायण.
जय नारायण, जय शिवराय दादा.
Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा.
आदित्य तायडे म्हणतात काय बनवलं?
बिर्याणी बनवली आहे आज.
व्हेज बिर्याणी बनवली.
बिर्याणी बनवलेली आहे.
सागर दादा म्हणतात हॅलो ताई नमस्कार.
हॅलो हॅलो ताई, नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार सागर दादा.
श्री स्वामी समर्थ.
भरपूर लोक आहेत, लाईक करा, लाईक करा.
जेवला का? हो हो, जेवण झालं आहे.
3च लाईक झालेत फक्त.
जेवण झालं आहे, जेवण करूनच बसलो. तुमचे झाले का दादा ताई, जेवण झाले का तुमचे?
सागर दादा कुठून आहात आपण?
कुठनं बघताय दादा, नवीन आहात का तुम्ही?
चॅनलला नवीन आहेत. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
चेक करा. हो, नक्की जाऊन बघा व्हिडिओ. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कैलास मोरे म्हणतात व्हेज बिर्याणी आहे का?
हो हो, व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी. आम्ही कोल्हापूर.
सागर दादा म्हणतात आम्ही कोल्हापूर येथून आहात.
हो का?
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. असंच सपोर्ट करत राहा. भरपूर लांबून बघतात. पाऊस आहे का दादा तिकडे? खूप खूप आपण शकतात.
सागर दादा काय म्हणतात?
खूप खूप.
कुठून कोण आम्ही का?
ओ तिला बॉटल भरून ठेवली म्हणून जास्त ताण लागत.
<clears throat>
दादा, आम्ही पुण्याचे आहोत, पण सध्या कर्नाटकवरून बोलत आहोत. कर्नाटकला मिस्टर जॉब करते इकडे, त्यासाठी कर्नाटकवरून बोलत आहे दादा तुमच्याशी. इथे पाणी ना.
समीर खान बोलो ताईजी. समीर दादा धन्यवाद.
धन्यवाद. बोला, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
लाईव्ह वरती स्वागत आहे.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही
सागर दादा म्हणतात तुम्ही कोल्हापूरला कधी होता का?
कोल्हापूरला नाही आलो दादा.
<clears throat> या वर्षी येण्याचा योग होता पण नाही आलं दादा.
हो, काही थोडे प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे नाही येता आलं. कोल्हापूरच्या देवीचं दर्शनासाठी यायचं होतं आम्हाला. हो का? हो हो हो, असेल असेल.
सागर दादा म्हणतात हो का? असेल बाहेर असेल, कोण बोलत असेल.
मी आलो. हो दादा आले, धन्यवाद.
आले आले आले. <clears throat> आपले अनिल दादा आले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अनिल दादा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ अनिल दादा. लाईक डन केले असं नक्कीच.
गिरिजा मुकीम, मुलगी किती गोड बोलते आहे.
मुकेश. हो,
गिरिजाताई धन्यवाद. गिरिजाताई पण चॅनलला नवीन आहे ताई चॅनलला.
धन्यवाद ताई. हो ताई, कुठनं कुठनं आहात तुम्ही? अवळा
अनिल दादा म्हणतात 4 लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद.
काय? धन्यवाद धन्यवाद.
सागर दादा म्हणतात या रंकाळा पन्हाळा पाहायला.
या
ओके ओके दादा, पुढच्या वर्षी नक्कीच येऊ.
या. हो, नक्की नक्की येऊ. इथे जुगनी नक्कीच येऊ दादा.
समीर खान म्हणतात मुंबई BMC का स्टाफ हूँ. धन्यवाद धन्यवाद समीर दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे.
धन्यवाद दादा. समीर दादा, स्वागत आहे आपलं.
भीम कन्या आरती ताई 1891 हाय ताई, कुठून आहेत आपण?
हाय ताई. हाय. कर्नाटकहून बोलत आहे सध्या. तसे आमचे गाव पुणा आहे,
पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान.
जुन्नर तालुका. जॉबसाठी इकडे आहे कर्नाटकला.
नमस्कार आपले भीमकन्या आरती ताई, तुमचं चॅनल आहे का?
चॅनल आहे का ताई तुमचं? असेल तर नक्की सांगा, आम्ही सपोर्ट करू तुम्हाला.
कुणाचे चॅनल असेल तर मित्रांनो सांगा, आम्ही सपोर्ट करू तुम्हाला.
आम्हीही सपोर्ट करू तुम्हाला. नमस्कार. हो, नमस्कार नमस्कार ताई. बाळा खाली बस. नमस्कार. नक्की सांगा चॅनल असेल तर आम्ही सपोर्ट करू सगळ्यांना.
आरती ताई कुठून आहात आपण? आरती ताई आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
कुठनं बघताय ताई? कुठनं बघताय?
आज पहिल्यांदाच आलेले आहेत आरती ताई.
हो, नवीन आहे.
सागर दादा तुमचे घर छोटे आहे असे वाटते, हो ना दादा ताई?
हो हो हो.
हो, रेंटचं दादा, रेंटचं घर आहे,
रेंटचं आहे. रेंटचं आहे. हॉल, बेडरूम, किचन आहे, पण छोटे छोटे आहे.
भाड्याचं घर आहे दादा.
छोटे छोटे रूम आहे, पण होतं ऍडजस्ट, चालतंय. मुंबईपेक्षा तरी ठीक आहे.
ताई माझे पण चॅनल आहे,
हो का? चालते चालते.
आपल्या भीमकन्या आरती ताई यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
आमच्या सण सपोर्ट करा. आणि ताई, आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली तुमची कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला पटकन जाता येईल तुमच्या चॅनलवर. लाईव्हला ज्या कॉमेंट्स असतात त्या नंतर दिसत नाही, त्यासाठी आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. नक्की आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू. आम्ही आमच्या दोन्ही आयडीने करू.
सागर दादा म्हणतात मी पण नवीन आहे.
मी हो हो दादा, तुम्ही नवीनच आहे.
हो नक्की, ओके ओके.
धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल दादा. हो
उद्यापासून आपल्या लाईव्हचा टायमिंग चेंज होणार आहे.
हो, 8:30,
उद्यापासून संध्याकाळी 8:30 वाजता टाइम फिक्स राहणार आहे.
8:30 वाजता फिक्स राहणार आहे आपला टाइम लाईव्हचा. हसतंय का काही?
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा ताई दादा.
सूरज कुमार, सूरज कुमार हसत आहेत. आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
बाळ ताई हो का? चालते चालते. मुंबईवरून बघताय, धन्यवाद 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 ताई, भरपूर लांबून बघताय.
ताई मी मुंबईवरून आहे, धन्यवाद ताई.
आला तर
सागर दादा म्हणतात कोल्हापूरला आला तर चहा प्यायला या आमच्या घरी.
हो हो नक्की दादा नक्की.
हो सुधारायचं
आपले कोल्हापूरचे सोलापूरचे भरपूर सबस्क्रायबर आहे.
सुधारा
सर्व सर्व एक
सावकाश.
सर्वजण आम्हाला म्हणजे रिक्वेस्ट करतात या ताई दादा, तर नक्की येऊ. आपली भेट असेल तर नक्कीच भेट होणार आहे. दादा आहे का? नाही बाबा, ओपन कर, हे कर ना बा.
रघुनाथ सोमनाथ करांडे, मला तू परीच वाटते, तुझ्या या सौंदर्याचे राज सांग ना. दादा कॉमेंट चांगली करा,
कॉमेंट चांगली करा दादा.
चांगली करा, कॉमेंट चांगली करा. ताई मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कॉमेंट्स करते. ओके ओके आरती ताई, धन्यवाद.
हो चालते चालते ताई, नक्की नक्की आम्ही सपोर्ट करू तुम्हाला. आणि कॉमेंट्स चांगल्या करा. प्रत्येकाला आई बहीण असते. कॉमेंट्स चांगले करा.
किशोरी गंगवे हाय हाय.
हाय हाय किशोरी ताई आहे का दादा आहे? हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वर. बाबू खाली बस.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो,
बाबा
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप लोक लाईव्हला नवीन आलेली आहेत.
आज भरपूर लोक नवीनच आहे ताई तुम्हाला. हो हो चालते चालते.
आपले <coughs> कलंदर संधी दादा आलेले आहेत.
इकडे तू इकडे, तिला तिकडनं जाऊ दे.
Only 4 like, like done. Like करा, लाईक करा मित्रांनो. आपले अजित दादा पण आलेले आहेत. अजित दादा हाय.
हाय दादा हाय, श्री स्वामी समर्थ.
अजित अजित बांदेकर हाय दादा.
स्वागत. हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर आपल्या.
आपल्या आरती ताई म्हणत आहेत ताई जेवण झालं का?
ताई जेवण झालं? हो हो जेवण झालं, झालंय ताई, जेवण झालंय. आणि जेवण झालंय, किचन वगैरे आवरूनच बसलो आहे. झोपायचं आहे.
आरती ताई तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का आरती ताई?
ताई दाजी विचारताय तुमचं चॅनल मोनो झालंय का? तुमचं म्हणजे जुनं चॅनल आहे का नवीन चॅनल आहे?
आणि लाईव्ह वगैरे घेता का ताई तुम्ही?
तुम्ही लाईव्ह घेत असाल तर नक्कीच तुमचा टाइम सांगा लाईव्हचा.
समीर दादा ताई साहेब नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा नमस्कार.
समीर देशभक्त धन्यवाद समीर दादा, आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
धन्य आहे.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
स्वामी समर्थ. जय शिवराय तुम्हाला दादा.
अजित दादा म्हणतात पाऊस आहे का?
आमची हो हो, कालपासून भरपूर पाऊस झाला चालू.
हो माऊली, पाऊस आहे आमच्याकडं, खूप पाऊस आहे.
कर्नाटकला कालपासून पाऊस झालाय चालू. शक्यतो इकडं मे मध्येच पाऊस चालू होतो. 15 मेच्या नंतर आपल्याकडे 1 जूनला पाऊस चालू होतो जसं महाराष्ट्रात, तसं इकडं 15 मे पासून चालू होतो पाऊस. ह्या वर्षी लेट झाला. कालपासून पाऊस चालू झाला, म्हणजे आता चालूच झाला पाऊस.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. समीर दादा म्हणतात तुम्हाला शीतलताईच्या लाईव्ह मध्ये पाहिले.
मी
हो हो, शीतलताई आमच्या फेवरेट ताई आहेत.
हो हो, असतो आम्ही. हो,
सर्वच ताई आमच्या फेवरेट आहेत.
शीतलताईच्या लाईव्हवर आम्ही असतो.
कलंदर संधी दादा म्हणतात जेवण झालं का? हो माऊली, जेवण झालं.
हो दादा, जेवण झालं.
कलंदर दादा, आपलं जेवण झालं का?
जेवण झाले. आपलं तुमचे सर्वांचे जेवण झाले का? ताई दादा जेवण झाले का तुमचे? आमचे जेवण झाले. जेवण झाले आणि बसलो आहे.
उद्यापासून आपल्या लाईव्हचा टायमिंग चेंज होणार आहे. उद्यापासून 8:30 वाजता लाईव्ह राहणार आहे मित्रांनो.
8:30. हो, 8:30 फिक्स टाइम राहणार आहे.
आपल्या आरतीताई म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद.
ताई नमस्कार. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. ताई ओळखलं का?
समीर दादा म्हणतात लवकर व्हायला पाहिजे, खूप गरम होतंय. हो हो दादा, होईल, लवकर पाऊस होईल.
हो हो हो, नक्की होईल. ते कॉल ओळखलं.
मी पनवेलला
पनवेलला.
पोहोचत आहे, ट्रेन मध्ये आहे आता, गोव्यावरून येत आहे मुंबईला. ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा. हो, पनवेलला जात आहे.
आपल्या आरतीताई म्हणतात लाईक करा सर्वांनी. धन्यवाद आरतीताई, धन्यवाद.
धन्यवाद आरती ताई.
असंच प्रेम दाखवा आरतीताई, आम्ही तुम्हाला नक्कीच सपोर्ट करू.
हो, सपोर्ट करू.
तेजस दादा हाय.
हाय हाय. SK.
SK दादा म्हणतात केम छो, कुठून आहात दादा? SK दादा आपण कुठून आहात?
नवीन आहात आहात का? कॉमेंट चांगल्या करा, काही कळत नाही.
प्रशांत दादा म्हणतात माझी बहीण कोठे आहे? प्रशांत दादा समोर कोण आहे?
तुमच्या ताईची डुप्लिकेट बसलेली आहे असं वाटतंय मला.
तेजस दादा लाईक डन जी, धन्यवाद धन्यवाद.
दाजींनी पुतळा बनवून आणलाय वाटतंय तुमच्या ताईंचा. जेवण झाले का? हो हो, जेवण झाले.
प्रशांत दादा म्हणतात जेवण झाले का? हो हो.
जेवण झालं आहे.
अक्षय चिंगाळे कमेंट्स वाचा. हो हो, वाचत आहे दादा.
वाचले, कॉमेंट्स वाचले. भक्ती गेला की बघा तुमच्या.
ताई नमस्कार, ओळख आहे का?
नमस्कार.
अक्षय दादा <clears throat> sorry, तुम्हाला नाही ओळखलं. अक्षय दादा कुठून आहात आपण?
ओळखलं नाही, कॉमेंट्स वाचले पण नाही ओळखलं दादा. कुठून आहात नक्की तुमची ओळख सांगा.
तेजस दादा म्हणतात केमोन आछे, काही समजलं नाही तेजस दादा काय म्हणता तुम्ही. प्रशांत दादा म्हणतात दुसरी बहीण दिसत आहे.
हो, दुसरी बहीण दिसत आहे का? हो हो, चालेल, दुसरी असेल, दाजीने आणली असेल.
समीर दादा म्हणतात मी पहिला असा होतो. ओके दादा, आता असा झालो गरमीने. हो का?
चालते चालते दादा. आपल्या ताई
आल्या आल्या आपल्या शोभाताई आल्या.
शोभाताई.
शोभाताई, आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार अश्विनी ताई म्हणताय. ब्लॅक गेलत, कसं काय गेलं माहित नाही.
काय झालं जेवण?
सॉरी सॉरी सॉरी.
जेवण झालं, जेवण झालं. काय करताय? पाऊस पडला का आज? हो, खूप पाऊस झाला ताई.
हो, भरपूर भरपूर पाऊस झाला. काल लाईट नव्हते पण आज लाईट आहे, बरं झालं. काल जवळजवळ 11:30-12 वाजता लाईट आली आम्हाला. खूप लेट झालेलं.
प्रशांत दादा म्हणतात bye bye.
Bye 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 bye.
का हो दादा, चालले का?
जेवायचं असेल दादांना. चालते दादा, चालते.
आपल्या शोभाताई म्हणतात नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काका आले पुण्याहून.
आले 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 आपले पुणेकर बारामतीकर काका आले.
हो काका तर आले. श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ काका, श्री स्वामी समर्थ काका आले. बघ, मिस you काका.
दिसत
हा पहा, आपल्या शोभाताई म्हणतात प्रशांत दादा नमस्कार.
<laughs> झोपले. हा, प्रशांत दादा तुम्हाला ताई नमस्कार घालत आहे. काका आले का?
काका आले आपले, काका आले.
हो, आपले का आले.
हो हो, आपले पॉवरफुल काका आले.
काका आले. लाईक केले, धन्यवाद काका, लाईक केले. नमस्कार काका. शोभाताई म्हणताय नमस्कार काका. अमोल जाधव, जेवण जेवण झालं?
नमस्कार काका, नमस्कार नमस्कार. मुलगी झोपेतून उठली काका.
हो हो हो, झोपले होते दादा काका. मुलगी झोपले होते.
मुलगी तुम्हाला तुमचं नाव काढलं तर मुलगी झोपेतून उठली. अमोल जाधव, जेवण झालं का? हो हो, जेवण झालं.
हो हो हो.
अमोल, तुमचं जेवण झालं का?
ते अजय बाबा ते का पाठवून बघा.
आपले काका काय म्हणतात?
इकडं हा, तुम्हाला
शोभाताई नाही ओळखलं. प्रशांत दादा म्हणतात मी ओळखलं नाही कोणाला. हो का? कल्लाप्पा दादा म्हणतात ताई दादा नमस्कार.
हा.
आपल्या अजय शिल्पा लोक यांनी आपल्याला 20 रुपये सुपर चॅट केलेले आहे. धन्यवाद धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
माऊली, श्री स्वामी समर्थ तुम्हाला. श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ.
पहा तुमच्या खाली कुणाची कॉमेंट्स आली. अजय दादा,
असं श्री
अजय दादा, शिल्पाताई, पहा तुमच्या खाली कोणाची कॉमेंट्स आली. याला म्हणतात योगायोग.
याला म्हणतात योगायोग दादा. श्री स्वामी समर्थ सेवेकरी सागर दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रशांत दादा म्हणतात शोभाताई जेवण झालं का? आपले अजय दादा म्हणतात सर्व ताई दादांना विनंती आहे की आपल्या ताई दादाला पुढे न्यायचे आहे तर सर्वांनी सुपर thanks super sticker पाठवा. अजय दादा बोल ना, मग तू बोल ना, तुला जसं येतंय बोल. अजय दादा, शिल्पाताई धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद ताई दादा, शिल्पाताई.
तुमची ताई हसत आहे, जरा वेगळ्या पद्धतीने कॉमेंट्री करत आहे तेव्हा तुमची ताई हसत आहे. अजय दादा खरंच मनापासून तुम्हाला धन्यवाद. कलंदर संधी दादा म्हणतात बिर्याणी कोठे आहे? खाताना आला आहे नॉनव्हेज खाऊन.
हो का?
नाही नाही, व्हेज बिर्याणी खाली.
व्हेज बिर्याणी खाऊन आलो आहे, व्हेज बिर्याणी. भावाला
प्रशांत दादा म्हणतात भावाला पैसे पाठवा. ओके ओके, पगार झाला का पाठवू नक्कीच.
हा, पाठवतो नक्की, फोन पे करतो.
शोभाताई म्हणतात आता जेवायला बसायचं आहे. हो का शोभाताई, घ्या जेवण करून.
हो, चालतंय. जेवण करून घ्या ताई निवांत. चालतंय.
कल्लप्पा दादा म्हणतात लाईक धन्यवाद धन्यवाद.
लाईक डन, धन्यवाद दादा. शोभाताई लाईक डन, धन्यवाद ताई.
धन्यवाद धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री गुरुदेव दत्त
आपले अजय शिल्पा लोक, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, सागर दादा, अजय दादा आणि ताई साहेब.
धन्यवाद धन्यवाद दादा. तुम्हाला
भाऊराया आणि
शिल्पाताई.
शिल्पाताई खरंच मनापासून धन्यवाद तुमचे.
प्रशांत दादा.
प्रशांत दादा नुसतं बोलू नका, पाठवा काहीतरी. पहा आपल्या
नेट नेट प्रॉब्लेम होता.
वायफाय चालू केला मित्रांनो, सॉरी सॉरी. अजय दादा या जयला ब्लॉक करा.
आम्हाला कॉमेंट्सच दिसल्या नाही, आमचं जरा हे झालं.
आहे आहे, त्याला खाली खाली खाली. हा, ती मोठी कॉमेंट्स, हा त्याला हाईड कर. एक दाबून धर ना जरा.
झाले का? गेलंच नाही. वरती गेलं. खाली गेलं.
चांगल्या कॉमेंट्स करा मित्रांनो, चांगल्या कॉमेंट्स करा.
हाय. हा हा.
सॉरी सॉरी मित्रांनो, थोडा नेटचा इश्यू होता, नेटचा इश्यू होता. मी कॉमेंट्स वाचतोय. लाईक डन म्हणतात आपले अजय दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी खाली घेतलं.
अजय दादा, ताई साहेब. प्रशांत दादा नुसतं बोलू नका, काहीतरी पाठवा. सोनल आई रे ताई, हाय दीदी हाय.
हाय हाय.
आपले सागर दादा म्हणतात अजय दादा, शिल्पा शिल्पा वहिनी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
शिल्पाताई. श्री दत्त.
आनंद दादा म्हणतात जय भवानी, जय भवानी आनंद दादा.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.
अजय शिल्पाताई म्हणतात अजय दादा जयला ब्लॉक करा. ओके ओके दादा, ब्लॉक केले.
हो, केले केले केले.
कलंदर संधी दादा म्हणतात RS 20 आले त्यात पण किती वाटेकरी, जस्ट जोकिंग. कलंदर दादा 20 रुपये पाठवले त्याच्यामध्ये त्या 20 रुपयाची किंमत नाहीये दादा. त्यांनी त्यांचं प्रेम पाठवलेलं आहे आणि ते प्रेम आम्हाला भेटलेलं आहे.
हो.
आपले सागर दादा म्हणतात काका पुण्याला गेले, काकांची खूप आठवण येते ना दादांना, त्याबरोबर तुमचे एक नातं बनलेलं आहे.
सगळेजण काका गेले. हो हो
हो हो, आमचंही नातं बनलेलं आहे.
हो हो. दादा काका आले होते आताच, असे नाही काका.
राजू दादा म्हणतात हाय, लाईक केलं, धन्यवाद राजू दादा.
धन्यवाद धन्य धन्य
सर्वांना मनापासून नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद राजू दादा.
आपल्या राजू दादांची मी मिमक्री करत आहे.
राजू दादा छान बोलतात त्याच्यावर.
हो सागर दादा म्हणतात, राजू दादा म्हणतात Bye bye.
आई, हे पण तुझे आहे का?
का हो सागर, राजू दादा का हो चालले, थांबा जरा, जाऊ नका.
हा, कॉमेंट्स कॉमेंट्स.
आई, हे पण
आनंद दादा जय भवानी, जय भवानी. अजय दादा म्हणतात नमस्कार दादा, लाईव्ह चालू आहे. ओके, तुमची लाईव्ह चालू आहे का दादा?
चालतंय चालतंय. आम्ही आम्ही पण येतोय.
ओके ओके, येतो येतो, आता आमची लाईव्ह बंद करतो. आपला आपला ओके ओके, आता तुमच्या लाईव्हला येतो दादा.
हो, चालतंय चालतंय.
आणि दादा धन्यवाद तुम्हाला.
नाही, नक्की तुझेच आहे का?
सपोर्ट करा मित्रांनो.
हा,
माझी
Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं.
कोणचे आहे? कोणचे आहे? कोणचे
हं.
राजू दादा गेले का? राजू दादा?
सर्वांना धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो दादा.
हो दादा, ओके ओके.
ओके, चालतंय, आम्ही येतोय तुमच्या लाईव्ह.
हा लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
येतो येतो तिकडनं बघा ना. चालतंय, तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
चला मित्रांनो, जलने वाले की दुआ, जलने वाले की दुआ. ओके, सर्वांना धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद धन्यवाद. ओके, बंद करू. चालेल ना त्यांची.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा राधिका.
अजय शिल्पा ब्लॉग वन त्यांची लाईव्ह चालू झालेली आहे. आपण त्यांच्याही लाईव्हला जायचं.
चला मित्रांनो, आपण आता तिकडे जाऊया.
आई, इथं बघा, तू सोडू नको.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असाल तर नक्की जाऊन बघा, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात. चालते तर मग बाय सर्वांना.
बंद करून तो मोबाईल. कोण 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 आले, कोण आले, कोण आले? ज्योती, ज्योती ताई आले. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. आता मी लाईव्ह बंद करत होतो. गोल नाही करत ना?
बघत नाही मी तिकडं त्यांची करू.
करू का बंद? बाय बाय सर्वांना. भरपूर टाइम झाला ताई, आम्ही लाईव्हला होतो.